नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पाचेगाव, तालुका नेवासा येथे पतीचा खून करणारी वकील पत्नी प्रियकरासह ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व नेवासा पोलीस स्टेशन यांची संयुक्त कामगिरी. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर व पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, नेवासा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्याकडील दोन्ही पथकांची गुन्हा घडल्या ठिकाणी भेट देऊन गुन्हा ठिकाणांची बारकाईने पाहणी केली. तसेच घटना ठिकाणाच्या आजूबाजूचे लोकांना मयताची माहिती देऊन ओळख पटवण्याचा प्रयत्न केला, परंतु सदर मयताची ओळख पटलेली नव्हती. त्यामुळे सदर मयत हा बाहेर जिल्ह्यातील असल्याची शक्यता असल्याने मयताचे फोटो महाराष्ट्रामधील सर्व पोलीस स्टेशनला तसेच व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवण्यात आलेले होते. दोन्ही पथकांनी गुन्हा घडले ठिकाणपासून नेवासा श्रीरामपूर जाणाऱ्या रोडवरील सलग 7 दिवस CCTV footage check करून आरोपींची माहिती काढत असताना घटना ठिकाणच्या आजूबाजूस रेनॉल्ट ट्रिपर गाडी संशयितरित्या फिरत असताना मिळून आली. सदर गाडीची माहिती काढून गाडी मालकाची माहिती काढली असता सदरची गाडी ही अंबादास भानुदास म्हस्के, राहणार रमाबाई नगर, जुना जालना, मोतीबाग जवळ, तालुका जिल्हा जालना यांच्या नावावर असल्याची माहिती प्राप्त झाली. सदर गाडी मालकाचा शोध घेत असताना त्याचा फोन मागील 15 ते 20 दिवसांपासून बंद असल्याने त्याची पत्नी मीना अंबादास म्हस्के हिची माहिती काढली असता ती लोणी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे भाडोत्री खोली घेऊन राहत असल्याची माहिती मिळाली आहे. दिनांक 29/8/2024 रोजी लोणी येथे जाऊन मीना म्हस्केचा शोध घेत असताना ती एका इसमासह मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ते विचारले असता त्यांनी त्यांची नावे लहू शिवाजी डंबरे, वय वर्ष 31 वर्ष, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, मीना अंबादास मस्के, वय वर्ष 36, राहणार रमाबाई नगर, जुना जालना, मोतीबाग जवळ, तालुका जिल्हा जालना असे असल्याचं सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमास विश्वासात घेऊन सदर गुन्ह्याबाबत विचारपूस करता लहू शिवाजी डंबरे यांनी त्याचे मीना अंबादास मस्के हिच्यासोबत प्रेमसंबंध असून तिचा मयत पती अंबादास भानुदास मस्के हा नेहमी तिला त्रास देऊन चारित्र्यावर संशय घेत असल्याने त्यास पुणे या ठिकाणी कामाकरिता जायचे आहे असे सांगून त्यास रेनॉल्ट ट्रिबर गाडीमध्ये घेऊन येऊन रात्रीच्या वेळी त्याचा गळा आवळून तो खाली पडल्यानंतर त्याचा गळा कापला व तेथून निघून गेल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना पुढील तपास कामी नेवासा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशन करीत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, नेवासा, अहमदनगर.
नेवासा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पाचेगाव शिवारामध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह हा गळा चिरलेल्या अवस्थेमध्ये 16 ऑगस्टला मिळून आलेला होता.
सहसा सदरच्या इस्माचा कोणतरी खून केला असल्याने पोलीस स्टेशनला अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये नेवासा पोलीस स्टेशनचे PI Dhananjay Jadhav तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांची पथकं तयार करण्यात आलेली होती. सातत्याने 15 दिवस या घटनेचा शोध घेण्याकरता कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी अथक परिश्रम केले. पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी पण घटनास्थळी भेट देऊन गुन्हा उघडकीस आणण्याच्या बहुमत सूचना हे केलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व पथकांनी एक तांत्रिक पुरावा तसेच येणारे जाणारे वाहनं या बाबतीत अतिशय सूक्ष्म निरीक्षण करून आणि साधारण नेवासा ते श्रीरामपूर या रस्त्याने जाणाऱ्या साधारण 150 ते 200 वाहनांचा पूर्ण अभ्यास करून आणि हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये व आरोपींमध्ये पोहोचण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. मैताची पत्नी मीना अंबादास मस्के व तिच्यासोबत तिचा मित्र लहू शिवाजी डमरे, राहणार ढोकसळ, तालुका बदनापूर, जिल्हा जालना यांनी मयत हा त्याच्या पत्नीला त्रास देत असल्याच्या कारणावरून त्यांचा खून केलेला आहे.